आपल्या दैनंदिन कामकाजातील ताणतणाव कमी व्हावा व आपल्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी सिन्नर नगर परिषदेच्या वतीने कैलासवासी कमलाकर ओतारी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ रविवार दिनांक चोवीस जानेवारी रोजी नगराध्यक्ष चषक दोन हजार एकवीस या एकदिवसीय क्रिकेट सामन्यांचे आयोजन करण्यात आले होते. सिन्नर कॉलेजच्या मैदानावर भरवण्यात आलेल्या या स्पर्धेत नगर परिषदेतील नगरसेवक, पदाधिकारी, कर्मचारी, अधिकारी आदींनी सहभाग नोंदवत या खेळाचा आनंद लुटला. या स्पर्धांमध्ये एकूण पाच टीमने आपला सहभाग नोंदवला. चार टीममध्ये प्रत्येकी दोन दोन सामने खेळले गेले, तर एका टीमला चिठ्ठी पद्धतीने विजयी घोषित करण्यात आले. उपांत्य सामन्यात सिन्नर कॅपिटल यांस पराभव पत्करावा लागला. सिन्नर चॅलेंजर्स यांनी बाजी मारत अंतिम सामन्यात प्रवेश केला. दुसरा उपांत्य सामना सिन्नर रॉयल्स व सिन्नर सुपर किंग यांच्यात झाला. यामध्ये सिन्नर सुपर किंगने बाजी मारत अंतिम सामन्यात प्रवेश केला. अंतिम सामन्यात सिन्नर सुपर किंग या टीमने टॉस जिंकून फिल्डिंगचा निर्णय घेतला. सिन्नर चॅलेंजर्सने आठ षटकात पंच्याहत्तर धावांचे लक्ष्य दिले. सुपर किंगने आठ षटकात केवळ एकोणपन्नास धावा काढल्याने सिन्नर चॅलेंजर्स यांनी नगराध्यक्ष चषकवर शिक्कामोर्तब केला. या सामन्यासाठी सूरज सोनकुसरे यास सर्वोत्कृष्ट गोलंदाज म्हणून पारितोषिक देण्यात आले, तर उत्तम खैरे यास उत्कृष्ट फलंदाज म्हणून पारितोषिक देण्यात आले. विजेता व उपविजेता संघास नगराध्यक्ष किरण डगळे, उपनगराध्यक्ष बाळासाहेब उगले, गटनेते हेमंत वाजे, मुख्याधिकारी संजय केदार यांच्या हस्ते पारितोषिक देण्यात आले. सर्व सामन्यांसाठी अंपायर म्हणून सचिन भुजबळ व सिद्धार्थ नक्का यांनी काम पाहिले. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आज सिन्नर नगर परिषदेच्या वतीनं स्वर्गीय कमलाकरजी ओतारी यांच्या स्मरणार्थ एक दिवसीय नगराध्यक्ष क्रिकेट मॅचचं आयोजन केलं आणि आज पहिली मॅच पूर्ण आली. त्या मॅचमध्ये नगराध्यक्ष, नगरसेवक हे विजयी झालेले आणि कुठेतरी एक कामाच्या ताणतणावातून थोडंसं वेगळं वाटावं म्हणून या मॅचचं आयोजन केलेलं आहे आणि कामाच्या ताण ताणतणावातून खऱ्या अर्थानं मोकळं सर्वांनीच झालं पाहिजे आणि असं कुठेतरी एक स्वतःला रिलीफ वाटेल असं आपण कुठेतरी एक तर फिरलं पाहिजे किंवा खेळलं पाहिजे. आणि या सर्व प्रेक्षकांना आणि सर्वांना मी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज कमलाकर ओतारी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ नगराध्यक्ष चषक सिन्नर कॉलेजच्या या प्रांगणामध्ये घेतलेला आहे. त्या ठिकाणी पाच असे संघ आहेत. काही अधिकारी वर्ग, कर्मचारी वर्ग, नगरसेवक, नगराध्यक्ष यांच्यामार्फत टीमचा सहभाग झाला आणि नक्कीच उत्स्फूर्त असा सहभाग आहे. या ठिकाणी आमचे मार्गदर्शक हेमंत नाना वाजे असेल, विजय नाना असेल, शैलेशजी नाईक असेल, गोविंद मामा असेल, रामभाऊ लोणारे असेल, त्यानंतर संतोषजी शिंदे असेल, कानडी वहिनी असेल, तेलंग वहिनी आहेत, त्यानंतर सर्व आमचे रुपेशजी मोठे, श्रीकांतजी जाधव, सर्व नगरसेवक या ठिकाणी उपस्थित आहे.
पहिला चेंडू उत्कृष्ट असा लेग साईडला फटका आहे आणि ते दोन रन.
आणि नक्कीच चांगला सहभाग, प्रत्येकाला एक कामाच्या ह्याच्यातून विरंगुळा असला पाहिजे, या कारणास्तव आम्ही ही क्रिकेटचं आयोजन केलं आहे. आणि आमचे जुने सहकारी आमचे कमलाकर ओतारी यांचं मागच्या वर्षी कोरोनाच्या पार्श्वभूमीवर निधन झालं आणि मग हे करत असताना आम्ही सर्वांनी ठरवलं की त्यांच्या स्मृतीप्रत्यर्थ या ठिकाणी नगराध्यक्ष चषक भरूया, सर्वांना सहभाग करूया. काहीतरी या मागच्या आठ महिन्यामध्ये जो कोरोनाच्या कार पार्श्वभूमीवर कोणाला एकत्र येणं असेल, विरंगुळा करणं असेल, जमलं नाही, हा विरंगुळा करण्यासाठी आम्ही सर्वजण एकत्र आलोच. आणि यातून एक खेळाची भावना असेल आणि थोडं आरोग्य, या सर्व गोष्टीसाठी आम्ही एकत्र आलो. नक्कीच चांगली गोष्ट घडते आणि त्याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. दररोजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये कर्मचाऱ्यांना कामाच्या अनुषंगानं अतिशय ताण असतो. सगळ्यांचं समाधान करणे आणि आजकाल कामाचा व्यापही प्रचंड वाढल्यामुळे काहीतरी विरंगुळा हवा असल्या कारणानं सर्व कर्मचाऱ्यांनी एकत्र येऊन ठरवलं की एक दिवसीय क्रिकेट सामन्यांचं आयोजन करायचं आणि त्यामध्ये एक टीम नगरसेवकांची आणि इतर टीम ज्या आहेत त्या नगरपालिका कर्मचाऱ्यांच्या, असं एकंदरीत आज सामन्यांचं आयोजित आयोजन केलेलं होतं. त्यामध्ये सर्वजण उत्स्फूर्तपणे सहभागी झालेले आहेत आणि रोजच्या दिवसापेक्षा एक वेगळा दिवस आणि आनंदाचा दिवस असा एक चांगला उपक्रम नगरपालिकेमार्फत आयोजित केला होता आणि त्याचं अत्यंत चांगला असा सकारात्मक परिणाम आम्हाला दिसून येत आहे.